मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग सात. गीतांजलीने हळूहळू डोळे उघडताच पडद्यावरून सकाळचा प्रकाश पसरला. तिला गेल्या काही दिवसात कधीही न अनुभवलेली शांतता जाणवली. आदल्या दिवसाची वेदना अजूनही कायम होती, पण तिच्या आत एक नवीन शक्ती होती. शिवराजच्या शब्दांनी आशेचा किरण चमकवला. तिने आळशीपणे ताण दिला आणि एक दीर्घ श्वास सोडला, कारण आजचा दिवस वेगळा आहे हे तिला माहीत होतं. आज ती तीच गीतांजली नाही जिने स्वतःला गुंडांनी पायदळी तुडवले. तिने नेहमीच साधे कपडे आत्मविश्वासाने घातले. जेवणाच्या खोलीत आल्यावर तिला जाणवले की शिवराज आधीच कामावरून निघून गेला आहे. तिला नाश्त्याच्या वेळी त्याची आठवण येत होती. त्याची शांत शक्ती तिच्यासाठी एक दिलासा देणारी होती. तरीही तिने त्याला अभिमान करण्याचा दृढ निश्चय केला. नॅन्सी आधीच सकाळच्या कामात व्यस्त होती, पण गीतांजली जवळून जाताना ती तिच्याकडे प्रेमाने हसली. मॅडम, मी तुमच्यासाठी काहीतरी पॅक करू का? नॅन्सीने विचारले. तिचे डोळे काळजीने भरले होते. नाही, thank you. मी ठीक आहे, गीतांजली एक छोटीशी स्मित हास्य करत म्हणाली. मला वाटतं आजचा दिवस चांगला जाईल. नॅन्सीने मान हलवली, जरी तिची नजर थोडी जास्त वेळ गीतांजलीवर राहिली. गीतांजलीला माहीत होतं की नॅन्सीला तिची काळजी आहे आणि त्यासाठी ती कृतज्ञ होती. पण आज तिला स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. नाश्ता करून ती विद्यापीठाकडे निघाली. आज विद्यापीठाचा प्रवास वेगळाच वाटत होता. गीतांजली सरळ बसली होती. गाडी रस्त्यावरून जात असताना तिचे डोके उंचावले होते. ती पोहोचली तेव्हा तिचे हृदय अजूनही धडधडत होते, पण तिने भीतीला स्वतःवर नियंत्रण ठेवू न देण्याचा निर्धार केला होता. ती कॅम्पसच्या गेटमधून जात असताना परिचित कुजबूज आणि टक लावून पाहणाऱ्यांनी तिला वेढले. नताशा आणि शायनाच्या नेतृत्वाखाली गुंडांचा गट गेटजवळ त्यांच्या नेहमीच्या उपहासासह वाट पाहत होता. बघ कोण परत आलंय, गीतांजली जवळ येताच नताशा हसली आणि हात ओलांडत म्हणाली. मला वाटलं होतं कालच्या नंतर तू रडत घरी पळून गेली असशील. गीतांजली छाती पकडून घट्ट बसली, पण तिने स्वतःला त्यांच्यासमोर थांबण्यास भाग पाडले. तिने थेट नताशाच्या डोळ्यात पाहिले. तिचा आवाज स्थिर होता. मी कुठेही पळून जाणार नाही आणि तू आता मला त्रास देणार नाहीस. गीतांजलीच्या नव्या धाडसाने आश्चर्यचकित होऊन नताशाने भुवया उंचावल्या. शायान हसला आणि पुढे सरकला. अरे, बरोबर आहे ना? आणि तू याबद्दल काय करणार आहेस? त्यांच्या टोमण्यांचं वजन जाणवत गीतांजली खांदे वर उचलत होती, पण तिने मागे हटण्यास नकार दिला. मला तुमची भीती वाटत नाही, गीतांजली ठामपणे म्हणाली. तिचा आवाज स्थिर होता. तुम्ही आता मला त्रास देणार नाही. गीतांजलीच्या नव्या धाडसाच्या भाराने भारलेले शब्द हवेत लटकले. नताशाचे डोळे आकुंचन पावले आणि शायान पुढे आला. त्याचे ओठ क्रूर हास्यात गुंडाळले. असं आहे का? तो तिच्या भूमिकेची थट्टा करत म्हणाला. बघूया तर खरोखर किती धाडसी आहेस. ते प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असतानाच कॅम्पसमधील स्पीकर्सवर एक जोरदार घोषणा ऐकू आली.
सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब सभागृहात जावे. कुलगुरू एका महत्त्वाच्या भाषणासाठी कॅम्पसमध्ये आले आहेत. अचानक झालेल्या घोषणेने गुंड थांबले. त्यांचे लक्ष दुसरीकडे वळले. नताशाने डोळे मिचकावले. व्यत्ययामुळे ती स्पष्टपणे चिडली. तू भाग्यवान आहेस. ती इतरांसोबत निघून जाण्यापूर्वी गीतांजलीकडे कुरकुरली. गीतांजलीने एक श्वास सोडला, पण तिला कळलेच नाही की ती थांबली आहे. विद्यार्थी सभागृहाकडे धावू लागले तेव्हा तिच्या आत निर्माण झालेला तणाव हळूहळू कमी झाला. विद्यार्थी हॉलकडे धावत येताच कॅम्पसमध्ये उत्साह आणि गोंधळाची लाट पसरली. कुलगुरूंच्या अचानक भेटीबद्दल उत्सुकतेचा आवाज ऐकू येत होता. गीतांजलीला आराम वाटला. व्यत्ययाबद्दल आनंद झाला, पण उत्सुकताही होती. तिने यापूर्वी कधीही कुलगुरूंना पाहिले नव्हते आणि तिच्या आजूबाजूच्या प्रतिक्रियांवरून असे दिसून येते की बहुतेक विद्यार्थ्यांनाही ते दिसले नव्हते. गर्दी वेगाने मोठ्या सभागृहाकडे सरकली. सर्वजण उत्साहाने बोलत होते. कुलगुरू इथे आहेत का? गीतांजली एका मुलीचे कुजबुजणे ऐकते. काहीतरी मोठे असले पाहिजे, दुसऱ्याने उत्तर दिले. तिचे डोळे उत्सुकतेने विस्फारले. सभागृहाच्या आत उपलब्ध असलेल्या सर्व जागा विद्यार्थ्यांनी भरल्या होत्या आणि भव्य सभागृह चर्चेच्या गोंधळाने भरून गेले होते. गीतांजली मागच्या बाजूला एक जागा शोधून काढत होती. तिचे हृदय अजूनही त्या संघर्षामुळे धडधडत होते. हवेतील तणाव स्पष्ट दिसत होता आणि सर्वजण कुलगुरूंच्या आगमनाची उत्सुकतेने वाट पाहत होते. काही मिनिटे उलटली, पण तरीही त्याचा काहीच पत्ता नव्हता. गर्दीत अधीरतेचा एक मंद आवाज येऊ लागला. जसजसा आवाज मोठा होऊ लागला तसतसे दिवे मंद झाले आणि सभागृहाच्या समोरील मोठे ओक दरवाजे उघडले. एका व्यक्तीने आत पाऊल ठेवले. त्याच्या उपस्थितीने खोलीतील प्रत्येक विद्यार्थ्याचे लक्ष वेधून घेतले. उंच, रुंद खांदे आणि अधिकाराच्या भावनेने तो एका उद्देशाने स्टेजकडे चालत गेला. त्याचे प्रत्येक पाऊल आता शांत असलेल्या हॉलमध्ये प्रतिध्वनित होत होते. गीतांजलीचा श्वास घशात अडकला. तो इतर कुणीही नसून शिवराज जाधव होता. स्टेजवर पायऱ्या चढताना त्याला पाहताच तिचे हृदय छातीत धडधडत होते. त्याचे भाव कडक होते. विद्यार्थ्यांच्या समुद्रातून वाहत असताना त्याचे डोळे तीक्ष्ण होते. तो निष्कलंक कपडे घातलेला होता. त्याच्यात शक्ती आणि आत्मविश्वास दिसत होता आणि गीतांजली तिला जे दिसत होते त्यावर विश्वासच बसत नव्हता. तिला माहीत होतं की शिवराज प्रभावशाली आहे, पण विद्यापीठाचा कुलगुरू? असे वाटत होते की तिचे हृदय तिच्या छातीतून बाहेर पडणार आहे. विद्यार्थ्यांना तो कोण आहे हे कळताच सभागृहात कुजबूज आणि धापा टाकली गेली. गीतांजलीचे मन धावत होते, तरीही ती या प्रकटीकरणावर प्रक्रिया करण्याचा प्रयत्न करत होती. शिवराज, माझा शिवराज कुलगुरू आहे का? तो व्यासपीठाकडे जाताच खोली शांत झाली. त्याची नजर गर्दीतून भेदली गेली. मला खात्री आहे की तुम्ही सगळेच विचार करत असाल की मी तुम्हाला आज इथे का जमवले आहे. शिवराजने शांत पण ठाम आवाजात सुरुवात केली.
व्हॅलोमेंट विद्यापीठ उत्कृष्टता, समावेश आणि आदराचे ठिकाण असल्याचा अभिमान बाळगते. तथापि, माझ्या लक्षात आले आहे की काही विद्यार्थ्यांनी गुंडगिरीच्या कृत्यांमध्ये सहभागी होऊन या मूल्यांचे उल्लंघन करण्याचा पर्याय निवडला आहे. त्याचे डोळे काळे झाले आणि गीतांजली त्याच्या शब्दांचे ओझे खोलवर दाबत असल्याचे जाणवत होती. त्याचे डोळे तिच्यावर न थांबता खोलीभर फिरत होते. या संस्थेत छळ आणि कोणत्याही प्रकारची धमकी सहन केली जाणार नाही. आणि शिवराजने तीव्र आवाजात पुढे सांगितले, मला विशिष्ट विद्यार्थ्यांबद्दल अनेक तक्रारी मिळाल्या आहेत. त्यांनी त्यांच्या समवयस्कांना वारंवार लक्ष्य केले आहे आणि जबाबदार असलेल्यांवर तात्काळ कारवाई केली जाईल. खोलीत धक्का आणि भीतीची एक लहर पसरली. गीतांजली कोणाबद्दल बोलत आहे हे तिला नक्की माहीत असल्याने तिचे हृदय धडधडले. नताशा मोरे, शायन माळी आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या इतर विद्यार्थ्यांना धमकावल्याबद्दल दोषी ठरवण्यात आले आहे. या क्षणापासून त्यांना अधिकृतपणे व्हॅलोमेंट विद्यापीठातून काढून टाकण्यात आले आहे. शिवराजचा आवाज सभागृहात गडगडाच्या कडकडासारखा घुमला आणि गीतांजलीच्या पाठीत थरथर कापू लागला. गर्दीत कुठेतरी बसलेली नताशा आणि शायन स्तब्ध शांततेत बसले होते. विद्यार्थ्यांनी गुन्हेगारांकडे वळून पाहिले तेव्हा सभागृहात एकच गोंधळ उडाला. नताशाचा चेहरा फिका पडला आणि शायनचे गर्विष्ठ हास्य क्षणार्धात नाहीसे झाले. शिवराजने त्यांना निषेध करण्याची संधी दिली नाही. तुम्ही वारंवार आचारसंहितेचे उल्लंघन केले आहे आणि परिणामी तुम्ही यापुढे या विद्यापीठाचा भाग राहणार नाही. तुमच्या कृतींमुळे इतरांना त्रास झाला आहे आणि त्याचे परिणाम भोगावे लागतील. सभागृहात शांतता होती. शिवराजच्या शब्दांचे ओझे विद्यार्थ्यांवर जड ब्लँकेटसारखे बसत होते. गीतांजली तिच्या सीटवर गोठून बसली होती. तिचे हृदय धडधडत होते. त्याने तिच्या बाजूने उभे राहून भूमिका घेतली होती, पण त्याहूनही अधिक, तो अशा असंख्य इतरांसाठी उभा राहिला होता. त्यांना कदाचित असाच त्रास सहन करावा लागला असेल. गीतांजलीचे हृदय भावनांच्या मिश्रणाने भरून आले. कृतज्ञता, दिलासा आणि काहीतरी खोलवर. शिवराज तिच्यासाठी अशी सार्वजनिक भूमिका घेईल अशी तिने कधीच अपेक्षा केली नव्हती. पण ती तिथे बसून त्याला पाहत असताना तिला त्या माणसाबद्दल कौतुकाची भावना वाढत गेली, जो संपूर्ण विद्यापीठासमोर तिच्यासाठी उभा राहिला होता. उर्वरित दिवस गोंधळात गेला. गीतांजली तिच्या वर्गात गेली, पण कॅम्पसमधील वातावरण नाटकीयरित्या बदलले होते. नेहमीच्या कुजबुजांची जागा एका नवीन गोंधळाने घेतली. अनेक मुली तो किती देखणा दिसतो याबद्दल उत्साहाने कुजबुजत होत्या. गीतांजली जवळच्या एका गटाला त्याच्याबद्दल कौतुकाने चर्चा करताना ऐकत होती. तुम्ही त्याला पाहिले आहे का? तो प्रत्यक्ष दिसायला आणखी चांगला आहे. मला विश्वासच बसत नाहीये की हे आपले कुलगुरू आहेत. ते दिसायला खूप देखणे आहेत.
तो किती देखणा आणि हुशार दिसत होता याबद्दल विद्यार्थ्यांनी कौतुक केले, तर काहींनी त्याच्या कृतींची निःशक्ततेवर वाद घातला. गीतांजलीने या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले. तिला तिच्या आत एक शांती जाणवली, जी तिने विद्यापीठ सुरू केल्यापासून अनुभवली नव्हती. दिवस संपला तेव्हा गीतांजली शांत अभिमानाने घरी परतली. शिवराज तिच्यासाठी उभा राहिला होता आणि त्यामुळे तिच्या मनात त्याच्याबद्दलच्या भावना इतक्या वाढल्या की तिला अपेक्षाही नव्हती. पण तिला संघर्षही वाटला. संरक्षणाबद्दल ती कृतज्ञ होती, पण नताशा आणि इतरांनी कितीही प्रयत्न केले असले तरी त्यांच्याबद्दल वाईट वाटल्याशिवाय राहता आले नाही. त्यांना काढून टाकणे गंभीर होते, परंतु खोलवर गीतांजलीला माहीत होते की त्यांनी इतक्या लोकांना दुखावले आहे की त्यांना कोणत्याही प्रकारची दया दाखवता येणार नाही. घरात प्रवेश करताच नॅन्सीने तिचे स्वागत स्मितहास्य करून केले. तिच्या मूडमध्ये झालेला बदल लक्षात आला. मॅडम, आज तुम्ही जास्त आनंदी दिसता, नॅन्सीने निरीक्षण केले. गीतांजली उबदारपणे हसली. हो, मी आहे. गोष्टी सुधारत आहे. त्या संध्याकाळी गीतांजलीने नॅन्सीसोबत काही वेळ घालवला आणि तिला आतापर्यंत घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. आज घडलेल्या घटनेबद्दल ऐकून नॅन्सीला धक्का बसला, पण समाधानही वाटले. मग गीतांजली थांबली आणि नॅन्सीकडे विचारपूर्वक वळली. शिवराजला काय खायला आवडते? नॅन्सीने आश्चर्याने डोळे मिचकावले. सर, त्यांचा एकही खास आवडता पदार्थ नाहीये, पण त्याला साधे पारंपरिक जेवण आवडते. गीतांजली मान हलवत होती. तिचे मन आधीच नियोजन करत होते. तिला शिवराजसाठी काहीतरी करायचे होते. त्याने केलेल्या सर्व गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काहीतरी करायचे होते. तिने स्वतः जेवण बनवण्याचा निर्णय घेतला. एक जिव्हाळ्याचा हावभाव, ज्यामध्ये शब्दांपेक्षा जास्त अर्थ होता. साधे पण चविष्ट जेवण बनवल्यानंतर टेबल सेट करताना आणि शिवराजची परतण्याची वाट पाहत असताना तिचे हृदय उत्सुकतेने भरले होते. तो रात्री आठ वाजताच्या सुमारास आला. तो थकलेला पण शांत दिसत होता. जेवणाच्या खोलीत प्रवेश करताना त्याची नजर गीतांजलीवर पडली आणि तिने बनवलेले जेवण पाहून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याची लकीर उमटली. जेवण पसरलेले पाहून त्याचे कपाळ थोडे वर आले. तू स्वयंपाक केलास? त्याने विचारलं. त्याचा स्वर आश्चर्यचकित आणि प्रभावित झाला. गीतांजली लाजून हसली. मला तुम्हाला thank you म्हणायचे होते. आजसाठी, सगळ्यासाठी. ते बसण्यापूर्वी गीतांजली त्याला थोडीशी चिडवण्यापासून रोखू शकली नाही. खेळकर हास्य करत ती म्हणाली, आपण जेवण सुरू करण्यापूर्वी कृपया तुम्ही खात्री करू शकाल का की मी व्हॅलोमेंट विद्यापीठाच्या कुलगुरूंसोबत जेवण करणार आहे की माझ्या पतीसोबत? तिच्या म्हणण्यावर शिवराजने भुवया उंचावल्या. त्याच्या ओठांचा कोपरा एक दुर्मिळ हास्यामध्ये बदलला. अवलंबून, तो गंभीरतेचं नाटक करत उत्तरला. तुम्हाला कोणासोबत आवडेल? गीतांजली मंद हसली. त्यांच्यातील तणाव कमी झाल्याचे जाणवले. बरं, ती विचारपूर्वक म्हणाली. मला वाटतं मी कुलगुरूंसोबत जेवण करू शकेन, जोपर्यंत माझा नवरा मिष्टान्न घेऊन येतो तोपर्यंत. शिवराजने मान हलवली.
स्पष्टपणे आनंद झाला. मी काय करू शकतो ते बघतो. दोघांमध्येही हलकेच हास्य निर्माण झाले. त्या खेळकर गप्पांनी त्यांच्यात राहिलेल्या औपचारिकता धुवून टाकल्या. ते जेवायला बसले तेव्हा गीतांजली तिच्या हृदयात उबदारपणा अनुभवल्याशिवाय राहू शकली नाही, कारण तिला त्यांचे नाते किती वाढले आहे हे जाणवले. शिवराज जेवणाचा आस्वाद घेत बसला. काही क्षणानंतर त्याने तिच्याकडे एक दुर्मिळ स्मितहास्य करून पाहिले. गीतांजली, हे खूप स्वादिष्ट आहे. तू खूप छान केलेस. त्याच्या कौतुकाने तिचे मन आनंदित झाले. पण तो लगेच म्हणाला, पण तू कोणासाठीही स्वयंपाक करावा असे मला वाटत नाही. तुझे शिक्षण जास्त महत्त्वाचे आहे. बाकीचे मला सांभाळू दे. तू तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. तिने त्याच्याकडे पाहिले. तिचे डोळे कृतज्ञतेने भरले होते. मला फक्त तुला दाखवायचे होते की तू जे केलंस त्याची मला किती प्रशंसा आहे. शिवराज मंद हसला. त्याचे डोळे तिच्या डोळ्यांना भिडल्याने तिच्या छातीत एक उबदारपणा आला. तू जितका विचार करतेस त्यापेक्षा तू बलवान आहेस, गीतांजली. कोणालाही तुला वेगळे वाटू देऊ नकोस. गीतांजलीने होकार दिला. भावनांचे मिश्रण जाणवत होते. त्यांच्या पाठिंब्याबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल ती कृतज्ञ होती. पण त्याहूनही अधिक म्हणजे तिला शिवराज एका वेगळ्याच नजरेत दिसू लागला होता. तो फक्त तिने ज्याच्याशी लग्न केले होते तो माणूस नव्हता. तो तिचा रक्षक होता, तिची शक्ती होता आणि हळूहळू तो त्यापेक्षाही जास्त होत होता. जेवण झाल्यावर त्यांच्यात एक प्रकारची शांतता निर्माण झाली. बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच गीतांजलीला ती खरोखर घरी आल्यासारखे वाटले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.